मनपूर्वक आणि आदरपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो आणि आभार देखील व्यक्त करतो.
आम्ही भारतीय भटक्या विमुक्त जमाती प्रश्न उपोषण, त्याचं कारण आहे आम्ही OBC समाजाचे आहोत. मूळ भटक्या जमाती आहेत त्या 42 आहेत, त्यांच्याकडून हे उपोषण करण्यात आलेलं आहे उपराकार लक्ष्मण माने यांच्या नेतृत्वाखाली. आणि आमची हीच मागणी आहे की OBC मधून आम्हाला ST मध्ये आरक्षण मिळावं.
त्याचा कितपत फायदा होईल तुम्हाला वाटतंय? मागण्या पूर्ण होतील असं काय वाटतंय?
आता OBC मध्ये बघा, OBC मध्ये मराठा समाजाला पण आता आरक्षण देण्याचा प्रयत्न चालू आहे. अजून मिळालं का नाही ते सांगता येणार नाही, मिळेल मिळणार नाही. पण आम्हाला आमची पहिल्यापासून मागणी होती की आम्हाला ST मध्ये रिझर्वेशन पाहिजे म्हणून. गेले 50-55 वर्ष हेच चाललेलं आहे.
आज भटक्या विमुक्तांच्या समस्त जाती, जेवढेही 42 जाती आहेत, त्या जातीचं प्रतिनिधित्व आज मानेसाहेब करत आहेत आणि आम्ही सगळेजण त्यांच्या पाठीशी इथे यासाठी उभे आहोत की भटक्या विमुक्तांची जी आजची सध्याची परिस्थिती आहे, अत्यंत दयनीय परिस्थितीमध्ये हा भटका जगत आहे. म्हणजे भिकारी आहे त्याच्यामध्ये भरपूर सारे, म्हणजे भीक मागून खाणारे आहे, देवाच्या नावावर देवाचा डोलारा घेऊन आम्ही नाचणारे आहोत, दोरीवर डान्स करणारे आम्हीच आहोत, त्या दोरीवरचा खेळ करणारे आम्ही आहोत, रस्तेकडेला दगड फोडणारे हे आम्ही आहोत. आणि वेगवेगळे इतका हाल अपेष्टा सहन करणारा जर या महाराष्ट्रात जर दुसरा कुठला समाज असेल तर तो म्हणजे फक्त आणि फक्त भटका विमुक्त. आणि ह्या भटक्या विमुक्तांच्या पदरी काय तर शून्य, म्हणजे आम्हाला कुठल्याच पद्धतीचं आरक्षण नाहीये.
हैदराबाद गॅजेटनुसार त्याच्यामध्ये जे आमच्या नावाचा उल्लेख केला आहे, जे आम्ही आदिवासीच्या बरेचसे गुण जे आहेत त्या पात्रतेमध्ये आम्ही बसतो आणि त्या गॅजेटनुसार आम्हाला आदिवासीचा दर्जा देण्यात यावा. जसं NT साठी 3%, आपल्या VJ साठी 3% आणि NT B साठी 2.5%, असं 5.5 टक्क्याचं रिझर्वेशन जे आदिवासी बांधव आहेत त्यांना अ 7% आणि हे जे आमची मागणी आहे VJ आणि NT यांना ब करून 5.5% असं टोटल 12.5% करण्यात यावं, अशी आजच्या उपोषणाची आमची मागणी आहे. आणि संपूर्ण गोपाळ समाजाचा महाराष्ट्रातल्या यांना पाठिंबा आहे उपोषणाला.